Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शासकीय योजनेतील 100 लाभार्थ्यांना उचगाव येथे पेन्शनचे वाटप. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. उचगाव येथे करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पुढाकाराने बँक आपल्या दारी हा उपक्रम अंतर्गत शासकीय योजनेतील पेन्शन 100 लाभार्थ्यांना एकाच ठिकाणी वाटप करण्यात आले. संजय गांधी, श्रावणबाळ, वृद्धापकाळ, इंदिरा गांधी आदी शासनाच्या योजनाद्वारे नागरिकांना कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा मार्केट यार्ड यांच्या वतीने पेन्शन दिली जाते. पेन्शनधारक हे सर्वाधिक ज्येष्ठ नागरिक असल्याने सध्या असलेल्या कडक उन्हामुळे त्यांना मार्केट यार्ड येथे जाणे गैरसोयीचे व त्रासाचे होते. त्यामुळे बँक आपल्या दारी या उपक्रमांतर्गत बँकेच्या सहकार्यातून करवीर शिवसेनेच्या वतीने उचगावातील पेन्शनधारकांना आज उचगाव येथील मंगेश्वर मंदिर या ठिकाणी कॅम्पद्वारे पेन्शन वाटप करण्यात आले. करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांच्या पुढाकाराने आज 100 लाभार्थ्यांना पेन्शनचे वाटप करण्यात आले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, अजित चव्हाण, केरबा माने तसेच बँकेचे कर्मचारी सुनील केसरकर, मिलिंद प्रभाकर, विजया माने आदी उपस्थित होते.
शंकर बाळाराम यादव, शंकर बाळाराम यादव.
बँकेला.
गडबड न करता करा, काय होत नाही.